सांगलीतून चंद्रहार पाटील यांची महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली. या निर्णयामुळे जिल्ह्यातील काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. दिल्लीपर्यंत प्रयत्न करून देखील आमदार विश्वजित कदम व इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांना अपयश आले आहे. या घोषणेनंतर दोन्ही नेते not reachable झाले. काँग्रेस कमिटीसमोर शुकशुकाट झाला तर काही वेळानंतर विशाल पाटील यांच्या संपर्क कार्यालयासमोर हळूहळू कार्यकर्त्यांची गर्दी जमू लागली. सांगलीच्या झालेल्या या निर्णयामुळे बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे यांना अश्रू अनावर झाले. अनेक कार्यकर्त्यांनी भावना बोलून दाखवल्या. आमच्यासाठी अत्यंत वाईट दिवस आहे. महाराष्ट्रात काँग्रेस रुजवण्यासाठी छातीचा कोट वसंतदादांनी केला. सगळी वस्तुस्थिती माहिती असून जाणून बुजून महाविकास आघाडीतील नेत्यांनी वाईट वागणूक दिली आहे. या निर्णयाचा निषेध करतो. घराघरात काँग्रेस कार्यकर्ते आहेत. आजचा निर्णय ऐकून डोळे भरून आलेत. ज्यांनी हा कार्यक्रम केला त्यांचा करेक्ट कार्यक्रम आता आम्ही करणार असल्याची भावना बोलून दाखविली.
दादांना तिकीट मिळालं नाही, कार्यकर्त्यांचं काय भूमिका आहे किंवा?
काल महाविकास आघाडीने घेतलेला निर्णय हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे असं पूर्ण सांगलीकर जनतेला वाटतंय आणि काँग्रेस कार्यकर्त्याला तर हा अत्यंत वाईटच दिवस काल होता. या 2 दिवसात झालेल्या निर्णयावर पूर्ण सांगली जिल्हा तडफडून उठला आहे आणि जरी काँग्रेसनं उमेदवारी दिली नसेल तरी आज सांगली जिल्ह्याने विशालदादांना उमेदवारी दिलेली आहे अशा पद्धतीचं वातावरण आहे. सर्व समाजातल्या घटकांनी आज हजारो फोन रात्रंदिवस सांगून की जरी विशालदादांच्यावर आणि वसंतदादा घराण्यावर अन्याय झाला असेल तर आम्ही सांगलीकर सक्षम आहे आणि दादांना अर्ज भरायला लावा, काय वाटेल ते होऊ दे, नुसते दादा अर्ज भरू देत, आम्ही आमची पुढची इलेक्शन ही जनता हातात घेईल, भूतोदा भविष्यात आपण इतिहास घडवू. त्या वसंतदादांनी ह्याच्या अगोदर इतिहास घडवला आहे, त्याच पद्धतीने विशालदादांच्या मागं आम्ही सांगलीकर व सांगलीतील जनता व सर्व समाजाचे घटक पाठीशी आहोत. फक्त तुम्ही दादांना अर्ज भरायला लावा एवढीच आमची सांगलीकरांच्या वतीने विनंती आहे. म्हणून प्रत्येक घटकातल्या लोकांनी आज आमच्याशी संपर्क साधलेला आहे. मी आदरणीय विशालदादांच्या जवळ असल्यामुळं फार लोकांच्या जी तडफड तळमळ आहे ती आज जवळजवळ आज सर्वसाधारणपणे 20-22 तास झालं आम्ही फोन नाही बंद केला नाही काय नाही, पण लोकांची तळमळ आणि सर्व घटकांची जी तडफड ते आजपर्यंतच्या 10-20 वर्षात आम्ही कधी पाहिली नव्हती एवढी तडफड आहे. आज तुमच्या माध्यमातून सांगतो, आज कर्मचारी वर्ग असेल, ग्रामीण भागातला विषय असेल, नोकरदार असेल, शासकीय नोकरदार असेल, काही पोलीस कर्मचारी असेल, एवढ्या प्रमाणात आमच्या संपर्कात आहेत की आज त्यांची तळमळ बघून आज अक्षरशः आम्हाला असं वाटतंय की ज्या नेत्यांच्याबद्दल आम्ही काम केलं त्या नेत्यांच्याबद्दल या सांगली जिल्ह्याने एवढी तडफड आणि आत्मीयता आम्ही कधी पाहिली नव्हती. फक्त त्या लोकांचं एकच म्हणणं आहे की विशालदादांना अर्ज भरायला लावा, पुढची इलेक्शन आम्ही आमच्या खांद्यावर निष्पाप न काही पैशाचं ना कशाचं ना करता आम्ही स्वतः आम्ही विशालदादांशी लढतो, आम्ही विशालदादांशी करू नये तेव्हा इतिहास घडवू अशी या सांगलीकर जनतेची भावना आहे. आणि मी आज तुम्ही या प्रसारमाध्यमातून विशालदादांनाही सांगतो की सांगलीकरांनी फार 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 तळमळीने विनंती केलेली आहे की आपण तुम्ही अर्ज भरा.
साहेब म्हणा, मी पद्माळे या ग्रामीण भागातला दादा घराण्याचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. वसंतरावांचे जन्मगाव पद्माळे. आपण आता सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर आता विशालदादांशिवाय सांगली जिल्ह्यात खासदारकीला काँग्रेस पक्षाला पर्याय नव्हता. किंबहुना असे वातावरण झाले की विशाल दादाच त्या ठिकाणी निवडून येणार, ही काळ्या दगडाची पांढरी रेघ होती. हे सर्व जनमानसाचा कौल होता. तो कौल असून सुद्धा या ठिकाणी उमेदवारी डावलली गेली. ती कुठल्या बेसवर डावलली गेली त्याचं चिंतन होणं गरजेचं असं आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला वाटतं. आता कुठल्याही माणसाला किंवा कुठल्याही तरुणाला विचारलं तरी सुद्धा त्याच्या तोंडात एकच नाव होतं, विशालदादा पाटील आणि काँग्रेस. एवढं संबोधित केलं असताना सुद्धा या ठिकाणी उमेदवारी जाणीवपूर्वक डावलली गेली असा आमचा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आरोप आहे या ठिकाणी. त्यामुळे आता रान पेटून उठले. कुठल्याही परिस्थितीत विशालदादांनी या ठिकाणी निवडणूक लढवलीच पाहिजे, नाहीतर हक्काची जागा या ठिकाणी भाजपला गेल्याशिवाय राहणार नाही. चंद्रहार पाटलांच्या बद्दल आम्हाला कुठलाही रोष नाही आहे. चंद्रहार पाटील हे उमेदवार स्वरूपात आले इथं तर मान्य होतं आम्हाला, परंतु आत्ताची राजकीय ताकद बघितली तर विशालदादा कित्येक पट्टीने या ठिकाणी त्यांच्यापेक्षा सरस आहेत. ही सर्व जाणीव असताना सुद्धा जर उमेदवारी डावलत असाल तर 100% दादा करण्याचं खच्चीकरण करण्याचा हा डाव आहे, म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे विशालदादांनी कुठल्याही परिस्थितीत तिकीट मिळते नाही याची खात्री करावी, तसंच तर अपक्ष निवडणूक लढवून वसंतदादा घराण्याची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवून द्यावी अशी आमची कार्यकर्त्यांची भावना आहे.
लोकसभा 2024 सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. महाविकास आघाडीनं सांगितलं होतं की मेरिटवर येणार, आम्हाला संख्या नको आहे आणि ऐन वेळेला त्यांनी मेरिट नसताना दुसऱ्या उमेदवाराला तिकीट दिलं. परंतु या सांगली जिल्ह्यातील जनतेनं या ठरवलेलं आहे की कोणत्या उमेदवाराचं मेरिट आहे, तर निवडून येण्याचं मेरिट फक्त विशालदादा पाटील यांच्याकडेच आहे. आणि या मेरिटवर सांगलीतील संपूर्ण जनता परत एकदा इतिहास घडवणार आहे की दादाने होकार द्यायला पाहिजे. महाविकास आघाडीचे नेते असू देत, हायकमांडचे नेते असू देत, जे सांगलीतील जनतेनं समजलेलं आहे की मेरिटवर निवडून येणारी सीट ही विशालदादा आहेत आणि अन्य दुसरा कुठलाही उमेदवार आहे. म्हणून येत्या 1 ते 2 दिवसात किंवा आजच विशालदादांना आम्ही सर्व कार्यकर्ते आग्रह करून आपली स्वतःची उमेदवारी घोषित करण्याचा आम्ही त्यांना विनंती करीत आहोत.
या विषयात तुमचं काय मत आहे?
ज्या जिल्ह्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णायक भूमिका घेतली, ज्या वसंतदादांनी सांगली साखर कारखान्यावर बसून महाराष्ट्राची तिकीटं वाटली, त्या दादांच्या नातवाला म्हणजेच आमचे नेते विशालदादांना विश्वजित कदम साहेबांनी, जयश्री वहिनींनी, पृथ्वीराज पाटलांनी, विक्रम सावंतांनी सगळ्यांनी प्रयत्न करून सुद्धा काँग्रेस श्रेष्ठींनी डावललेला आहे. मेरिट न बघता सांगली लोकसभेचा उमेदवार जाहीर केला गेला आहे. जिथं काँग्रेसची ताकद आहे, जिथं शिवसेनेचा एकही नगरसेवक नाही, जिथं शिवसेनेचा एकही जिल्हा परिषद सदस्य नाही, जिथं शिवसेनेची ताकद फार मर्यादित आहे, एखाद्याला निवडून आणण्यासाठी जेवढी ताकद लागते तेवढी शिवसेनेची नसताना शिवसेनेनं काँग्रेसच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं सोडून स्वतःसाठी तिकीट घेतलं म्हणजे निश्चितच भाजपच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी शिवसेनेनं बाय दिलाय काय अशा पद्धतीची प्रतिक्रिया जनतेमध्ये व्यक्त होत आहे. विशालदादा निश्चित काँग्रेसचं तिकीट मिळालं तर निवडून येऊ शकतात. जनतेनं विशालदादांच्या मागे उभं राहायचं ठरवलंय. आता पक्षश्रेष्ठीने जर ही जागा शिवसेनेला सोडली असेल आणि विशालदादांनी अपक्ष उभं राहावं असं जनतेचं मत असेल तर सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन जनतेच्या मताचा कुठेतरी कानोसा घ्यावा आणि निर्णय जाहीर करावा. निश्चितच विशालदादाच या लोकसभेमध्ये निर्णायक मतं घेऊ शकतात व निवडून येऊ शकतात.